सम्राट बुद्ध विहार येथे निवृत्त शिक्षक दिनकर लिंबाजी गुडदे यांचा बौद्ध समाज बांधवांच्या वतीने सत्कार. अशोकनगर सम्राट बुद्ध विहार येथे आज साप्ताहिक वंदनेचा दिवस असल्याने बौद्ध समाज बांधवांच्या वतीने नाना मुंदडा शाळेत समाजाचा वारसा जपत त्यांनी 29 वर्षे विद्यार्थ्यांना सेवा दिली. त्यामध्ये त्यांनी बरेच विद्यार्थ्यांना घडविले. तसेच कोण्या विद्यार्थ्यांना कपडे नसल्यास व जोडे नसल्यास त्यांनी त्यांचा घेऊन दिलेत व बुद्धविहार येथे त्यांनी केलेल्या शिक्षक पेशाची पावती देत असताना त्यांचा हंबरडा दाबून आल्यासारखे वाटले. तसेच यासाठी कर्तव्यात सोबत असलेल्या त्यांच्या धम्मपत्नी स्वाती गुडदे यांचा सुद्धा सत्कार करण्यात आला असून त्यांची मुलगी अंजली गुडदे हिने इंग्रजी विषय शिकवित असलेल्या पापाचा इंग्रजी भाषणातून गौरव केला. यावेळी उपस्थित सम्राट अशोक बुद्धविहार समितीचे सर्व सदस्य, पदाधिकारी तथा महिला यांच्या वतीने सेवापूर्ती सोहळा निमित्त सर्वांच्या वतीने पती पत्नी यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला आहे. विदर्भ bureau chief Ajay Gaikwad.